आणि
काय ग?
आज काय स्पेशल आहे मग?
कोबीचे भजे खाते?
नको नको.
अं, मग कटलेट करू का?
हम्म, चालेल मला.
ठीक आहे.
कोबीचे कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक कोबी घेऊन घेतलेला आहे आणि त्याला आता आपण बारीक बारीक कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कोबीला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. कापलेल्या कोबीमध्ये आपल्याला बेसनचं पीठ टाकायचं आहे. दोन चमचे बेसन पीठ आणि त्याच्यानंतर दोन चमचे आपल्याला मक्याचं पीठ घालायचं आहे. मक्याच्या पिठाच्या जागी तुम्ही मैदा देखील वापरू शकतात किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकतात. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर होतं त्याच्यामुळे मी ते वापरलेलं आहे. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर, थोडंसं जिरं आणि ही मी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट दळून घेतलेली आहे, ती देखील आपण त्याच्यात टाकणार आहोत. त्याच्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ. आता आपण टाकू थोडीशी धनेपूड आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद. हे सगळं मिश्रण आपण थोडं थोडं पाणी टाकून आता मिक्स करून घेऊयात. आपल्याला जास्त पाणी नाही ऍड करायचं आहे, कारण की जास्त पाणी ऍड केल्यानंतर आपले जे कटलेट आहेत ते क्रिस्पी नाही होणार, कारण कोबीला देखील पाणी सुटलेलं असतं. त्याच्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण घट्टच ठेवायचं आहे. अगदी आपण भजे करण्यासाठी करतो त्या टाईपचं मिश्रण आपल्याला नाही करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण बघा तयार झालेलं आहे. आता आपल्याला हातावर थोडं थोडं तेल लावून आपले कटलेट्स तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे सर्व कटलेट्स आपण तयार करून घेऊयात. आपले कोबीचे कटलेट बघा आपण तयार करून घेतलेले आहे. आता आपण यांना एक एक करून फ्राय करून घेणार करण्यासाठी आपण गॅसवर ठेवलेला आहे एक पॅन, त्याच्यात आपण टाकू तेल. तेल आपल्याला मस्त असं गरम होऊ द्यायचं आहे. आपलं तेल गरम होईल तोपर्यंत आपण आपले कटलेट्स रव्यामध्ये कोट करून घेऊयात. घेतलेला आहे एक वाटी रवा. एक एक करून आपण त्याच्यात आपले कटलेट्स कोट करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आपल्या एका साईडला तेल पण मस्त असं तापून गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळूहळू आपले एक एक कटलेट फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून कटलेट हे मस्त असे आतमधून शिजतील देखील आणि जळणारही नाही.
पण एक एक करून आपले कटलेट्स पलटून घेऊयात हळूवारपणे. हे बघा, बघू शकता तुम्ही एक साइड मस्त अशी फ्राय झालेली आहे. बघू शकता तुम्ही आपले कटलेट्स मस्त असे ब्राउनिश फ्राय झालेले आहेत. हे बघा, मस्त असे क्रिस्पी देखील दिसत आहे. मस्त असे फ्राय झालेले कटलेट्स आपल्याला एक एक करून आता काढून घ्यायचे आहेत.